नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं काआणिकसे या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मकर संक्रांतीचा सण हा एकूण 3 दिवस चालतो. भोगी, संक्रांत आणि किंक्रांत. त्यापैकी सर्वप्रथम येते ती म्हणजे भोगी. सूर्याचं मकर राशीत प्रवेश करणं या दिवसाला मकरसंक्रांत म्हणून सुद्धा आपण ओळखतो. वर्षभरात एकूण येतात 12 संक्रांती. त्या सर्व संक्रांतीमधील ही सर्वात मोठी संक्रांत मानली जाते. मकर संक्रांतीचा सण हा एकूण 3 दिवस आपण म्हटलो त्याप्रमाणे चालतो. त्याचमध्ये सर्वात प्रथम जी भोगी येते ती काय असते, त्याचं महत्त्व काय, ती कशाप्रकारे साजरी केली जाते ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. महाराष्ट्र राज्यात भोगी सण हा मकरसंक्रांत सणाच्या अगोदरच्या दिवशी साजरा करतात. या सणाला शेतात अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या उपलब्ध असतात. त्यांची भाजी बनवली जाते, तिला खेंगाट असं म्हणतात. तुमच्याकडे काय बोलतात या भाजीला कमेंट करून नक्की सांगा. ज्यात गाजर, बोरं, डिंगऱ्या, वाटाणा, बीबीचे फुले, वांगे, बटाटा, तीळ इत्यादी भाज्यांचा वापर करतात. या दिवशी तीळ लावून बाजरीची भाकरीसुद्धा केली जाते. या दिवशी ना खाये भोगी तो सदा रोगी असं आपण नक्कीच ऐकलं असेल. म्हणजेच की ही भोगी इतकी स्वादिष्ट आणि हेल्दी असते की ती जो खात नाही तो सदा रोगी अशी म्हणण्याची पद्धत आहे. म्हणजेच की आनंद घेणारा वा उपभोगणारा भोगी. हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करतात. भोगी हा उपभोगाचा सण आहे. या दिवशी काय करतात हे आपण पाहूयात. या दिवशी सकाळी घर आणि सभोवतालचा परिसर स्वच्छ करावा. दारासमोर सुंदर रांगोळी काढावी. घरातील सर्व लोकांनी अभ्यंग स्नान करून नवीन कपडे परिधान करावेत. त्याचबरोबर या दिवशी आंघोळीच्या पाण्यात जर आपण तीळ टाकून आंघोळ केली तर ते सुद्धा खूप आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. भोगीच्या दिवशी महाराष्ट्रात खास भोगीची मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरी जी की तीळ लावून केली जाते. त्याच भाजीला आपण काही ठिकाणी खेंगाट म्हणतात, काही ठिकाणी शेंगसोलाना म्हणतात, काही ठिकाणी मिक्स भाजीसुद्धा बोलतात. या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी, पापड, त्याचबरोबर वांग्याचे भरीत, चटणी आणि खमंग दाल खिचडी करण्याची परंपरा आहे. अनेक ठिकाणी सासरच्या मुली भोगी सणाचा आनंद घेण्यासाठी सुद्धा या दिवशी माहेरी येतात आणि संक्रांत करूनच त्या नंतर सासरी जातात. भोगी साजरी करण्यामागील कारण म्हणजेच महाराष्ट्रातील जानेवारीतील हा येणारा पहिला सण आहे. त्यामुळे महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणात हा सण साजरा केला जातो.
याच दिवशी जुन्या वाईट गोष्टींचा त्याग केला जातो आणि या दिवशी उपभोगाचे आणि आनंदाचे प्रतीक असलेल्या देवराज इंद्रांची पूजासुद्धा केली जाते. तामिळनाडूत हा सण भोगी पोंगल म्हणून साजरा केला जातो, तर आसाममध्ये भोगली बहु म्हणून साजरा करतात, तर पंजाबमध्ये लोहरी, राजस्थानमध्ये उत्तरावण म्हणून साजरा केला जातो. भोगी हा सण मुख्यत्वे शेतकरी साजरा करतात. सर्वसामान्य घरात आणि आजकाल तर सगळीकडेच भोगीच्या दिवशी तीळ लावलेली भाकरी आणि भोगीची भाजी केली जाते. माणसांमध्ये आपुलकी निर्माण व्हावी यासाठी हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि तुमच्याकडे भोगीच्या मिक्स भाजीला काय म्हणतात हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. ओम नमः शिवाय.